करायचं आहे पाटील, काय सांगू, निसर्ग माझ्यावर कोपला पाटील.
अरे
आणि माझ्या हाती आलेलं पीक हे सोयाबीन पाटील वाहून गेलं. मी काय करू म्हणून माझा शेवटचा उपचार म्हणून मी आत्महत्या करायला निघालो होतो पाटील.
ए, ऐकून घे पहिले, ऐकून घे माझी गोष्ट. आत्महत्या हा आपल्या कास्तकाराला शोभा देत नाही, लक्षात ठेवतो.
पण मी काय करू पाटील, माझ्या समोरील सर्व दरवाजे बंद झाले. मी काय करू मला सांगा.
तू ऐकून घे पहिले माझी गोष्ट, लढू नको, चुपचाप राह. सरकारनं नवीन नवीन योजना काढली आहे, समजला का नाही?
बरोबर.
शासनाच्या दरबारी तुझ्यावाला ती केस घेऊन जाऊ ना आपण, आणि तुला तिथून मोबदला भेटन. ह्या नुकसान भरपाईचा मोबदला तुला भेटवून देईन मी, लक्षात ठेवजो.
पण पाटील,
हे आत्महत्या करशील हे आपल्याला चालणार नाही.
पाटील, अरे, तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे हो, पण माझं 1 लाखाचं उत्पन्न आणि सरकार देतोय मला 5000. काय ते भीक घेऊ पाटील, काय भीक घेऊ मी?
अरे बरं, काही हरकत नाही. 5000 दिले तर त्याच्यात आपला घर खर्च चालते. एक वर्ष असं समज का हे नुकसान भरपाई झाली बा म्हणून. पण आपल्या जीवाला अगर कमी जास्त केला, त्या जीव अगर राहिला तर ह्या लाखापेक्षा 10 लाख कमावशील, पण जीव गेला तर मला एक सांग, त्या पोरीचं आणि बायकोचं का होईन रे? हा?
पाटील.
लोक, हे ऐकून घे पहिले माझी गोष्ट. तुला आपल्या जीवाले कशाने काय केलं, हे दुनिया, हे जमाना बडा बेकार आहे बरं, लक्षात ठेव.
अच्छा.
तू गेल्याच्या नंतर पाहायला येणार नाही. त्या मुलीवर नजर कोणाची राहील, त्या पत्नीवर नजर कोणाची राहील?
बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे.
मग मला एक सांग, हे 1 लाख तुझे गेले तर याले घबरावू नको, लक्षात ठेवजो.
हो.
आत्महत्या हा पर्याय नाही आहे.
तर मग काय?
अरे ह्या आत्महत्या, ह्या नुकसान भरपाईच्या याच्यातून आपण मार्ग कसा काढायचा हा विचार कर. समजला का नाही?
ठीक आहे.
तू माझी गोष्ट आहे.
पाटील.
पहिले तू लवकर घरी जा.
पाटील, तुम्ही काही मार्गदर्शन कराल तर योग्य होईल मला.
मी भेटतो सरपंचा संग, तू आता घराकडे जा.
ठीक आहे पाटील, नमस्कार.
जीवाले काही करू नको.
ठीक आहे.
हा, चल. हा, आता याच्यानंतर आमचे प्रतिस्पर्धी शाहीर उर्मिलाताई हे आपल्या राऊंडला सुरुवात करतील.
हा, आमचे मोठे बंधू सन्माननीय आदरणीय प्रमोदजी बागडे साहेब शाहीर कलंगी पार्टी, त्याचप्रमाणे आमच्या लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्याकडून आमच्या पार्टीला, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय कलंगी पार्टी शाहीरचे आदरणीय शाहीर मनोहरजी धनगरे साहेब, या दोन्ही व्यक्तिमत्वाकडून आमच्या पार्टीला 501 रुपयाची भेट मिळाली व या प्लॅटिनवरती मिळाली, त्याबद्दल आमच्या मंडळाकडून धन्यवाद, खूप खूप आभार.
हाँ, इकबाल जी कुरैशी, इकबाल जी कुरैशी, इनकी ओर से 100 रुपए का प्राइज मिला है. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
हा, तसेच मनोहरजी धनगरे साहेब यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. तसेच तुरा पार्टीचे शाहीर महादेवजी तुमसरे, मुक्काम गोंड सावरी, तालुका लाखनी, हल्ली मुक्काम धामणा, यांच्याकडून 50 रुपयाची भेट मिळाली. तसेच आमचे मोठे बंधू सुनीलजी डहाट यांच्याकडून सुद्धा 251 रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी आहे, धन्यवाद.
चल ग.
चल लवकर.
चल. चल ग.